ज्या वंदनीय बाळासाहेबांनी या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता आबाधित ठेवण्यासाठी जीवाचं रान केलं त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन करत या मंचावर उपस्थित ठाणे लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय राजन विचारे साहेब तद्वतच या मंचावर उपस्थित आमचे दादा, जिचं भाषण ऐकलं की मला असं सारखं वाटत राहतं की अजून दहा एक वर्षांनी अजून एक सुषमा अंधारे शिवसेनेमध्ये छान तयार होते की आमची प्रियंका काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सी पी आय सी पी एम शेतकरी कामगार पक्ष आम आदमी पार्टी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दीपक भाऊ निकाळजे स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि विविध राजकीय सामाजिक संघटनांचे सन्माननीय प्रतिनिधी डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो काहीही बोलण्याच्या आधी अगदी सुरुवातीला सन्माननीय अरविंदजी केजरीवाल यांची आज जामिनावर जी सुटका झाली त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो ज्या पद्धतीनं ऐक्यू माहितीवर सन्माननीय अनिल देशमुख साहेबांवर कारवाई झाली होती तशीच ऐक्यू माहितीवर कारवाई केजरीवाल साहेबांवर केली परंतु एवढं सगळं होऊ नये तिहारमध्येही आंदोलन करत इथे डायबेटीसचा डॉक्टर आहे का डायबिटीसच्या डॉक्टरची इथे गरज आहे असं म्हणत ज्यांनी आंदोलन उभं केलं ते केजरीवालजी आज बाहेर येत आहेत नुसते बाहेर येत नाही आहेत तर माननीय न्यायालयाने त्यांना प्रचार करायची परवानगी दिलेली आहे आता मोदीजी अजूनच बिथरतील खात्री आहे राजे हो आजची एक दुसरी महत्त्वाची घटना होती येता येता सहज बातम्या बघितल्या सन्मान्य वायकर साहेबांनी एका वाहिनीला मुलाखत देताना म्हटलं की माझ्यावर प्रचंड दबाव होता मला मला खूप दबाव होता एकतर मी जेलमध्ये गेलो असतो नाही तर मला अटक झाली असती हे फार बोलकं विधान आहे की महायुती काय पद्धतीने माणसं चोरते माणसं टिपते कारण अशाच पद्धतीचं काहीसं विधान आधी अर्जुन खोतकर साहेबांनी केलं होतं अशाच पद्धतीचं काहीसं विधान की आता मला शांत झोप लागते इडीबिडी काही येत नाही असं इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांनी विधान केलं होतं याचाच अर्थ केंद्रीय यंत्रणा काय पद्धतीने स्वायत्त संस्थांचा गैरवापर केला जातो भाजपा कशा पद्धतीने स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करते हे चित्र स्पष्ट करण्यासाठी पुन्हा एकदा वायकर साहेबांचं स्टेटमेंट फार महत्वाचं ठरतं वायकर साहेबांनी असंही म्हटलं की मातोश्रीवर मी इतकी वर्ष निष्ठा वाहिलेली आहे त्यामुळे माझी इच्छा नव्हती इकडे यायची मलाच माहिती की माझ्या मनावर किती मोठं ओझं ठेवून मी प्रवेश केला याचा अर्थच असा आहे की आता त्यांना दिलेली उमेदवारी ही त्यांना अजिबात नको आहे त्यांना लढायची इच्छा नाहीये आणि हा एका अर्थाने सिग्नल आहे की मशाल घेऊन उभा असलेला आमचा उमेदवार याला तुम्ही मतदान करा हे वायकर साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे आता जरा अजून पुढे जाऊया खरं म्हणजे इतक्या काही घडामोडी घडत आहेत इतकं काही काही होत आहे बऱ्याच जणांना वाटत असेल ताई जरा नरुभाऊवर बोला की तर बोलूया एवढं काही नाही बोलूया पण मी मागे एकदा मुक्त संवाद मध्ये पण मी काही मुद्द्यांवरती बोलले होते बरं का आणि आपण तेव्हाही सांगितलं होतं आपल्याला काही झंगूर मंगूर लोकांवर बोलण्यात फार इंटरेस्ट नसतो त्यामुळे त्याच्यावरही काहीतरी मांडूया पण हे सगळं चालू असताना इथे काहीतरी चिठ्ठी अजून एक आहे चिठ्ठीवर काहीतरी लिहिलंय म्हात्रेंवर कोण म्हणजे मला माहीत नाही या कोण म्हात्रेवर या त्याच बाई आहेत का त्या काही ते दांडा वगैरे असं काहीतरी दांडेवाल्यावर म्हणजे ह्या त्याच आहेत ना ते काहीतरी आशीर्वाद यात्रा आणि ते रॅलीमध्ये काहीतरी व्हिडिओ व्हायरल झाला होता बहुतेक ते प्रकाश सुर्वे होते बहुतेक मला काही माहीत नाही असं असं जाऊ दे आपण नको नको याच्यावर नको बोलायला आपली पातळी आपण नको घसरू या जाऊ दे दे बोलायचं त्याच्यावर आपल्याला आपली पातळी नाही घसरवायची त्यांना त्यांची पातळी राहू देत पण हे सगळं एक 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 घटना घडत असताना मोदीजी तीन टप्प्यातली मतदानं झाली बघा तीन टप्पे झालेत आतापर्यंत तीन टप्प्याच्या मतदानानंतर मोठमोठे विश्लेषक सांगताहेत की महाराष्ट्रात प्रचंड मोठी मोदी विरोधातली लाट आहे आणि त्यामुळे मोदी आणि एकूण भाजपा बिथरलेली आहे आता बिथरलेले लोक वेगवेगळ्या प्रकारची विधानं करत आहेत बिथरलेल्या लोकांनी वेगवेगळे वेग स्टेटमेंट करायला सुरुवात केली आहे म्हणजे जे मोदीजी आधी सांगत होते असली नकली कोण आहे ते म्हणत होते की आम्ही आम्ही असली शिवसेनेसोबत आहोत मग असली शिवसेना म्हटलं की इकडे शिंदेसाहेब खुरपुरल्यासारखे करत होते शिंदे साहेबांना वाटलं अरे आपणच असली आहोत शिंदे साहेबांना स्वतःला कधीच का बरं प्रश्न पडला नसेल की जेव्हा कधी शिवसेनेसोबत जागा वाटपाची चर्चा होत होती तेव्हा तेव्हा जेव्हा कधी जागावाटपाची चर्चा झाली तेव्हा तेव्हा म्हणजे ज्या काळात अडवाणीजी आणि वाजपेयीजी होते मुंडे साहेब आणि गडकरी साहेब प्रतिनिधित्व करायचे तेव्हाही जागा वाटपाच्या चर्चेच्यासाठी ही सगळी मंडळी मातोश्रीचे उंबरे झिजवायची वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर पक्षाची धुरा सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांभाळली आणि आत्ता मोदी असतील शहा असतील फडणवीस असतील किंवा बाकीचे झंगूरमंगूर असतील हे सगळे पुन्हा एकदा मातोश्रीचे उंबरटे झिजवत होते दोन हजार एकोणीसला झिजवले आपण सगळ्यांनी बघितलं आता जर मोदींचं असं म्हणणं असेल की नाही म्हणे आम्ही असली शिवसेनेच्या सोबत आहोत आणि फुरफुरले तिकडे शिंदे साहेब जर शिंदे साहेब असली शिवसेना प्रमुख असतील तर मग जागा वाटपाची चर्चा करायला या सगळ्या लोकांनी टेंभी नाक्यावर जायला पाहिजे होतं की नाही गेले ते टेंभी नाक्यावर ह्याच्यातलं कुणीच टेंभी नाक्यावर गेलं नाही उलट टेंभी नाक्याच्या माणसाला तिकडं मुजरे करायला दिल्लीला बोलावून घेतलं आणि शिंदे साहेबांचं आपल्याला म्हणजे वाईट वाटतं ना आपला भाऊ आहे ना असं कसं वाईट वाटतं आपल्याला आपल्या भावाबद्दल आपल्या भाच्याची कुणी दुरावस्था केली आपल्याला वाईट वाटतं कि किती वाईट परिस्थिती कसला शिवसेना प्रमुख म्हणावा अशा माणसाला की स्वतःच्या पोराचं तिकीट जाहीर करता येत नाही स्वतःच्या पोराचं म्हणजे श्रीकांत शिंदेची उमेदवारी ही फडणवीसांना जाहीर करावी